नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज एक नवीन अपडेट आलेली आहे पहा, ती म्हणजे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस. तर याबद्दल महत्त्वाची सूचना दिलेली आहे, ती काय आहे ते आपण पाहूया, तर जाणून घेऊया. चला तर मग, तर दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री बारापर्यंत जो अर्ज भरलेल्या उमेदवारांना पेमेंटसाठी यंदा कदा कदाचित अडचण निर्माण झाली असेल तर त्यासाठी दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत उमेदवाराला पेमेंट उमेदवार पेमेंट करू शकतात. तर ही एक नवीन अपडेट आहे. म्हणजेच टी ई टी परीक्षेसाठी कालपर्यंत शेवटची तारीख होती फॉर्म भरण्याची विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेची, म्हणजेच टी ई टी तीस तारखेपर्यंत, तीस तारीख नऊ दोन हजार चोवीस ही शेवटची तारीख दिलेली होती रात्री अकरापर्यंत. पण बरेच विद्यार्थ्यांना इथं पेमेंटचा इश्यू येत आहे, पेमेंट होत नाही आहे. कुठलेही डेबिट क्रेडिट कार्ड किंवा अन्य बँकिंग, नेट बँकिंग कुठल्याही याच्यामध्ये पेमेंटचा इश्यू होत आहे, पेमेंट होत नाही आहे आणि रिजेक्ट होत आहे. त्यासाठी इथं उमेदवार उमेदवारांना इथं अजून एक संधी देण्यात आलेली आहे. तर ही तीन तारखेपर्यंत इथं तारखेमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, तीन दहा दोन हजार चोवीसपर्यंत. तर सकाळी अकरा वाजेपर्यंतच इथं उमेदवारांना पेमेंट करायची आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी पेमेंट झाले नसेल किंवा त्यांचं फॉर्म चुकला असेल, एडिट कर करायचा असेल तर त्यांच्या सु साठी सुद्धा इथं तुम्ही तीन तारखेपर्यंत वेबसाईट ओपन असणार आहे. त्यानंतर ही वेबसाईट बंद होणार आहे आणि जेव्हा तुमचे हॉल तिकीट येतील त्यावेळेसच तुमचं इथं वेबसाईट चालू होईल. तर तुम्ही इथं फॉर्म भरून घ्या, पेमेंट इश्यू येत असेल तर पेमेंट करून घ्या आणि तीन तारखेपर्यंत सकाळी अकरापर्यंतच ही संधी आहे. आणि तुम्ही इथं एडिट करू शकता किंवा तुम्ही फॉर्म फिलअप करून तुम्ही इथं डाउनलोड करून घ्या. पेमेंटचं रिसिप्ट वगैरे सगळं तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता. यानंतर तुम्हाला जेव्हा तुमचे हॉल तिकीट येतील तेव्हाच तुम्ही डाउनलोड करू शकता. तर ही एक नवीन अपडेट होतं. बऱ्याच विद्यार्थ्यांना इथं नाराजी होती की फॉर्म भरल्या जातील किंवा नाही, पेमेंटचा इश्यू होता. तर त्याविषयी इथं आता एक आनंदाची गोष्ट म्हणता येईल. तर तुम्ही इथं तीन तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता. तर ही होती एक नवीन अपडेट. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईकसुद्धा करत जा. धन्यवाद.